इथं समोर खाली आहे वाटतं महालक्ष्मीचं मंदिर. खाली गुहा आहे चांगली मोठी. रिस्की आहे खूप जरा उतरणं खाली आणि जाणं, तरी प्रयत्न करू आपण जा जायचा.
हा हो, गोवा आहे मोठी. हा हो, रस्ता आहे. हा तो रस्ता आहे.
दाखव बरं. नाही रे, तेवढंच आहे.
नाही तो की तिकडे गेला.
हे बघा या साईडला आतमध्ये बरंच आतमध्ये पोखरलेलं आहे.
अरे बाबा,
वटवाघूळ आहेत खूप. आणि बरोबर याच्या ह्या साईडला आहे ना, हा बघा इथं खाली आहे ना विहीर आहे मोठी आणि एक मंदिर दिसलंय दत्ताला खाली. हे समजून पण येत नाही बघा ना, हे जाऊ दे बाबूचं हे ना कळत पण नाहीत ना की इथनं खाली काहीतरी असेल जागा जायला. तर चला आता आपण ते जाऊन पाहूयात. कोरीव पायऱ्या होत्या ह्या, आणि चालल्यानंतर बघा ना हे डायरेक्ट पायरी बघा ना, इथनं डायरेक्ट असं खाली उतरतो डायरेक्ट तिथं पायऱ्या दिसतात आपल्याला. हा एवढा सगळा भाग आहे ना पडलेला आहे. पडलाय म्हणजे कसा पडला आहे बघा, हे इंग्रजांनी लावलेलं सुरुंग आणि त्याचे हे पुरावे. असे सुरुंग लावत होते ते. इथं आहे, इथं पण आहे बघा, सुरुंग लावून हा भाग पूर्ण पाडलाय खाली. तर हे इंग्रजांची कमाल, आपला देश विकसित करून गेल्याची. बघा इथून उतरलो आपण खाली. हे असं जरा खूप रिस्कीच आहे हे. बा हे खालचं पूर्ण गाडून गेलेलं आहे. हे बघा दत्ता बसलाय बघा तिथं. हे बघा हा पूर्ण खालचा भाग आहे ना, हा गाडून गेलेला भाग आहे. आपण जिथं आता बसलेलो आहे ना तो रूम असणार आहे कसली तरी, रिस्की आहे जरा, त्यामुळे आपण काय जास्त वेळ इथं थांबणार नाही. जाऊयात आपण बाहेर निघून, कारण काय दगड कधी पडू शकतं त्याचे. साया बिळा असणार आहे.
हे का
कोरीव दिसते म्हणा तिकडं, हा बघितलं पण आतमध्ये
हे हे बघ, हे खांब हे चोर रस्ता
नाही,
जनावरचे पाय बघा ना, है ना?
जनावराचेच वाटतात राव, माणसाचे नाही. पक्की जनावराच्या खालीच थांब जरा दत्ता, पक्की ते याचे पाय मागे माग.
हा इथं ना, हे ना
हम्म ते ना, हा हा ते
त्याच्याच आहे सायाळ आहे.
सायाळाचं आहे ना ते.
हा हे खाली हे नाही, तेवढंच आहे, एवढंच आहे.
आत आहे का काय तिकडं अजून? ह्या खांबाच्या मागं,
नाही इकडं का
ह्या ह्या इकडच्या.
मित्रांनो जय शिवराय. मी आशिष मराठे, किल्ले भटकंती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आत्ता आपण आलो आहे संतोषगड पाहायला आणि आलो थोडंसं वरती गडाच्या जवळ. एक पंधरा वीस मिनिटाचा रोड आहे फक्त चालायचा, एवढा जास्त नाही आहे. हा काय माझा पाठीमागं जे दिसतंय ना हे गाव आहे आणि ह्या गावापासून थोडासा एक छोटासाच रोड आहे वरती चालत यायचा. आणि हा पाठीमागं गड आहे आपल्या. नेहमीप्रमाणे आपल्यासोबत दत्ता आणि काने काका आहे. तर चला जाऊन पाहूया संतोषगड. हे बघा, इथं ह्या झाडापाशी आलो ना आपण की इथं या बाजूला एक रोड जातोय, दत्ता दिसत असेल तुम्हाला तिथं वरती. आणि ठीक आहे, एक रोड जातो ह्या बाजूला. तर इथं बोर्डसुद्धा लावला आहे त्यांनी. तर ह्या बाजूला आहे ना मठ आहे आणि महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि ह्या बाजूला किल्ला आहे. तर आता आपल्याला आपण मठ आणि महालक्ष्मीचं मंदिर जाऊन पाहू आणि नंतर मग ह्या साईडनी किल्ल्यावरती जाऊ. हे पहा, ह्या साईडने आलो आपण चालत आणि इथं समोर खाली आहे वाटतं महालक्ष्मीचं मंदिर. खाली गुहा आहे चांगली मोठी. रिस्की आहे खूप जरा उतरणं खाली आणि जाणं, तरी प्रयत्न करू आपण जाय जायचा. आणि ह्या साईडला बहुतेक मठ आहे का काय ते नंतर पाहू. पहिले ते गुहामध्ये काय आहे ना ते पाहू आपण. हे बघा, ह्या अशा आडगळीच्या जागेमधून आपण खाली उतरलोय. बघा किती आडगळीची जागा आहे. इथून खाली उतरलो आपण असं. आणि आता आतमध्ये पाहूया. बरंच
हा होतो.
हे बघा,
बरे.
पडझड झालेली याची.
मग तिकडे लय वट वागत.
हा बघा, इथं खाली पाण्याचं हे दिसतंय आपल्याला.
पाणी
आणि
त्याच्या पुढं.
हा समोर खांब आहे, हा खांब बघा.
हो आहे म्हणतो.
हो रस्ता आहे
हा तो रस्ता आहे.
बरोबर नाही रे, तेवढंच आहे.
नाही तो तिकडे गेला.
हे बघा या साईडला आतमध्ये बरंच आतमध्ये पोखरलेलं आहे,
हो बाबा.
वटवाघूळ आहेत खूप. आणि चल नको त्यांना वर. या बाजूला हात तलाव आपण पाहिलेला आता. हा बघा इकडनं जाऊन पाहू आपण. हे बघा कसं कोरीव काम आहे,
एवढं एवढं खाली होतं मग.
खूप कोरले. आणि हे ते मातेचं मंदिर, भगवद्गीता ठेवली इथं. हे बघा हे मंदिर. तर अशा प्रकारे ही गुहा आहे, बरीच मोठी आहे पण प-, पडली आहे, बरीच रिस्की आहे खूप. अगं इथून आलो आपण या साईडने वर वरती खा-, खाली. हे बघा बरंच पडलेलं आहे, छोटीशी जागा आहे. आणि ह्या बाजूला आपल्याला ते बरंच आतमध्ये जे खोल जाताना दिसलं ना, तर ह्या बाजूने होतं ते आपण पाहिलं. तिथं वटवाघूळ आहेत खूप. हे बघा इथं बोर्ड पण लावलाय, गुहेत जाण्याचा प्रयत्न करू नका, सर्प विंचू असा धोका आहे आणि दरड कोसळण्याची शक्यता आहे.
जा. अरे वर काय थांबलं, खाली यायचं ना.
हे बघा
नाही पडे.
तर इथनं गेलो होतो आपण खाली. आता
पायाला घेऊन जा.
धोकादायक आहे खूप, पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला.
हा काका जाईन जाता येईन का बघ. थोडं सवरलं.
पण या गुहेच्या ह्या बाजूला काय आहे ते पाहू आपण जाऊन. इथं पाण्याचा टाका असावा.
आणि बहुतेक ह्या बाजूला आहे तो मठ, परमपूज्य शिव भगवंती माताजी ताथवडे. तर वरती बुरुज आहे बघा. बघा ह्या बाजूने आलो आपण आणि इथं एक बुरुज असावा अंदाज आहे माझा. हे बघा, आणि इथं बघा वरती कसे बुरुज दिसते तुम्हाला. हे अशा पूर्ण तटबंदी आहे बुरुजांची. वर आहे, इथं आहे, इथं मोठा आहे आणि इथं महादरवाजा आहे वाटतं, तर तो जाऊन पाहू. बघा इथं उभं होतो आपण आणि आलो त्या दरवाजापाशी आपण. या साईडला खाली दरवाजा पाहिला आपण तो, आणि थोडंसं वरती चालून आल्यानंतर इथे एक आपल्याला मोठा भव्य असा दरवाजा पाहायला भेटला. त्याची पण पडझड झालेली आहे, पूर्ण पडलाय तो. केवढा मोठा दगड आहे बघा. इकडे असे वाडे वाडे पाहायला भेटतात आपल्याला. आणि हा असा दरवाजा अटीतटीच्या काळात किंवा ज्यावेळेस काही आक्रमण झालेलं असेल त्यावेळेस जास्त करून ह्या अशा दरवाजांचा वापर केला जायचा किल्ल्यावरून सुरक्षित खाली जाण्यासाठी. तिथे एक तटबंदी बघा कशी. आलोय गडाच्या वरती आपण आणि आता माझ्या पाठीमागं तुम्ही बघता इथं या कातामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. आणि आता गोमुखी आकाराचा दरवाजा तुम्हाला दाखवतो मी कसा असतो ते.
हे पहा, ह्या दरवाजापासून वरती आलो आपण आणि त्याच्याबरोबर इकडे ह्या डाव्या साईडला आहे ना एक म-, मारुती रायाचा आणि एक गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. हे बघा, हे वाडे पाक एवढे मोठे मोठे आहेत वरती. दारुगोळ्याचं क्वार्टर बघा.
इथनं सगळे वाडे दिसतात.
हे बघा, वरनं दाखवतो तुम्हाला हे वाडे, पूर्ण सगळे वाडे आहेत.
तिकडनं समोर.
आणि ह्या बाजूला एक कोठार आहेत, तीन आहेत. इथं खाली एक आहे, इथं एक आहे आणि त्याच्या पलीकडे एक आहे. हे बघा, हा मागचा परिसर आता आत्ताच पाहिला आपण, हा पूर्ण. इथं दो वाड्या दिसतात दोन. आणि बरोबर याच्या ह्या साईडला आहे ना, हा बघा इथं खाली आहे ना विहीर आहे मोठी आणि एक मंदिर दिसले दत्ताला खाली. हे समजून पण येत नाही बघा ना, हे जाऊ दे बाबूचं हे ना कळत पण नाहीत ना की इथनं खाली काहीतरी असेल जागा जायला. तर चला आता आपण ते जाऊन पाहूयात.
हे तातोबा महादेवाचे मंदिर आहे. यावरूनच किल्ल्याला ताथवडे हे नाव पडले असावे.
हे बघा कशी कोरी विहीर आहे, आतमध्ये किती खोल आहे माहीत नाही आपल्याला, बरीच मोठी आहे. इथून खाली उतरायला पायऱ्या पण आहेत. आणि हे मंदिर आहे महादेवाचं.
हे बघा, इथनं उतरलो आपण खाली आणि इथून खाली पण पायऱ्या आहेत कोरीव खाली जायला, सरळ आहेत जरा. आणि बरोबर त्याच्या शेजारी इथं महादेवाचं मंदिर आहे. हे बघा नंदी महाराज आणि हे शंभू शंकराची पिंड. आणि इथं समोरच सापाने कात टाकली बघा, सापाची कात आहे ती. तर आता आपण थोडंसं इथं साफसफाई करूया. हे बघा इथं कमान बघा कशी खाली मस्त अशी कोरीव बनवली आहे. खाली उतरायला इथपर्यंत पायऱ्या आहेत त्याला.
तिथपर्यंत खाली आहेत ना अजून.
आणि हे बघा इथनं उतरलो होतो आपण.
हम्म. इथं पायऱ्या आहेत अजून. इथं इथं एक आहे. पायऱ्या आहेत खाली.
हे बघा खाली आलोय त्या तलावामध्ये आपण. या अशा कोरीव पायऱ्या होत्या ह्या, आणि इथं आल्यानंतर बघा ना, हे डायरेक्ट पायरी बघा ना, इथनं डायरेक्ट असं खाली उतरतो, डायरेक्ट तिथं पायऱ्या दिसतात आपल्याला. हा एवढा सगळा भाग आहे ना पडलेला आहे. पडलाय म्हणजे कसा पडला आहे बघा, हे इंग्रजांनी लावलेलं सुरुंग आणि त्याचे हे पुरावे. अशा सुरुंग लावत होते ते. इथे इथं पण आहे बघा, सुरुंग लावून हा भाग पूर्ण पाडलाय खाली. तर हे इंग्रजांची कमाल, आपला देश विकसित करून गेल्याची. हा पाठीमागे तलाव आता आपण पाहिला आणि हे कोरीव डिझाईन पण पाहिलं. मस्त अख्खं कातामध्ये कोरलेलं आहे, पूर्ण कातात कोरलेलं बघा. हे बघा इथं पाहिलं आपण ते तलाव आणि महादेवाचं मंदिर. आणि त्याच्या मागच्या साईडला आलो ना इकडं, तर इथं एक बघा चोर दरवाजा पा-, पाहायला भेटला आपल्याला. बघा इथून, तर इथून खाली जाऊन पाहू आपण. पण खाली काहीतरी आहे, तर ते पण जाऊन पाहायचा प्रयत्न करू, जाता येते का आपल्याला. चला इथून आता आपण खाली उतरून जाण्याचा प्रयत्न करू. चला.
हे ना रूम आहे, खांबे बीम आहे, त्याला गाडून गेलेले रूम आहे.
होय
हम्म, चोरस्ता असणार आहे.
बघा इथून उतरलो आपण खाली. हे असं जरा खूप रिस्कीच आहे हे बांधकाम. बघा कसं बांधकामामध्ये केलेलं आहे हे बांधकाम आहे हे पूर्ण. आणि हे खालचं पूर्ण गाडून गेलेलं आहे. हे बघा दत्ता बसलाय बघा तिथं. हे बघा हा पूर्ण खालचा भाग आहे ना, हा गाडून गेलेला भाग आहे. आपण जिथं आता बसलेलो आहे ना तो इकडं सिमेंट बिमेंट. हे बघा तर ही रूम असणार आहे कसली तरी, रिस्की आहे जरा, त्यामुळे आपण काय जास्त वेळ इथं थांबणार नाही. जाऊयात आपण बाहेर निघून, कारण काय दगड कधी पडू शकतात त्याचे. चल रे, इथं खाली एक जाऊन पाहूया आपण या साईडला कसं काय काय आहे ते. हे बघा, हे वाडे आपण पाहिलेले. बघा इथं वरती उभं राहून आपण मग अशी ती ही खालची जागा दाखवली होती. इथे एक दरवाजा दिसतोय, गाडला गेलेला आहे तो. हे बघा इथं तो मठ आहे आणि पलीकडे आपण ते महालक्ष्मीचं म-, हे पाहिली गुहा. आणि ह्याच्या ह्या साईडने ह्या बाजूने आपण चालत आलो ना इकडनं, तर इथं तीन गुहा पाहायला भेटतात आपल्याला. ही पहिलीच गुहा आपण आता व्हिडिओमध्ये दाखवली, आतमध्ये जाता येत नाही, पण बहुतेक याचं खोदकाम करून ती काढतील बाहेर. त्यानंतर त्याच्या शेजारी अजून एक ही दुसरी गुहा आहे.
त्याला खांबे
हे बघा कोरीव आहे अख्खी गुहा. आणि हे बघा समोरच एक खांब आहे.
हो इकडे
काठी नाही आणली का?
दोन खांबे. हो तिकडे बघ, पुढं बघा.
टाका असणार आहे पाण्याचा. चल की जायचं का?
मग काठी कुठं होईल
हे बघा हा एक खांब पाहिला आपण. त्याच्यानंतर इथं पुढे एक खांब आहे,
तिकडे ते गोळ
बंद आहे. आणि ह्या खांबाच्या आतमध्ये सुद्धा कोरीव दिसते आपल्याला काहीतरी. हे बघा त्या साईडला ते सायंदाने कोरलेले आहे का रे?
हा
साया बिळा असणार आहे.
पोरं दिसते का नाही तिकडं?
हे हे बघ ना खाली.
हा बघितलं, पण आतमध्ये
हे चोर असला.
नाही. मला ते पाण्याची टाकी वाटते बाबा, पाण्याची टाकी वाटतात मला.
हा हा पाण्याचं टाकच आहे. पण बघा पोरं गेले ते इकडे पुढं.
गेले तिथपर्यंत म्हणे. काय
जनावरचे पाय आहेत. हो ना, है ना.
जनावराचेच वाटते तर, माणसाचे नाही. पक्की जनावराचं खाली तुझे थांब जरा आता.
हा
पक्की ते याचे पाय मागे मागे.
इथं ना, हे ना
हम्म. हे ना, हा घ्या ते
त्याच्याच आहे सायळ.
सायाळाचं आहे ना, कारण ते साया खोदलेलं सायाळीच वाटतंय. जास्त आत नसेल ते.
इकडं इकडं पण आहे.
आहे तिकडं
हे तेवढंच आहे.
तेवढंच आहे ना.
पुढचं आहे ना याचं वाटतं सायळाचं.
हा ना,
हा ही एवढीच गोळ आहे प्रॉपर.
ते पुढचं मार बरं तिकडं कोपऱ्यात. इकडं पण कसं खोदले बघ ना ते साया, असं कसं काय खोदतं रे? ह्या बाजूने मार ना, हे ना अजून इकडं
हे नाही हो, हे आहे ना प्रॉपर मोठी गोवा असणार आहे ही. हे खांब आहेत है ना.
खांब वाटतात, खांब ते पडलेले ते.
हा खाली हे नाही, तेवढंच एवढंच नाही.
आत आहे का काय तिकडं अजून? ह्या खांबाच्या मागं,
इकडं का नाही, तेच ना, हे ना
ह्या ह्या इकडच्या, ह्या ह्या खांबाच्या इकडनं नाही ना, ह्या बाजूला, उजव्या बाजूला. हां अजून उजवीकडे घे ना, उजवीकडं उजवीकडं.
इकडं ना इकडं नाही नाही ते तेवढंच आहे.
हां नाही काय बंद आहे तिकडे.
आणि हे इकडे.
तर अशा प्रकारे आपण ही एक गुहा पाहिली. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण संतोषगड पूर्ण पाहून झाला आहे आपला. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला संतोषगडावरचं कुठलं ठिकाण आवडलं हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. कारण जे आपण महालक्ष्मीचं मंदिर पाहिलं ना, ते महालक्ष्मीचं मंदिर तुम्हाला कुठल्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही इतरांच्या. ते मंदिर आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर ते जरूर पहा. आणि हे महादेवाचं मंदिर जे आता आपण पाहिलं, खूप सुंदर मंदिर आहे. तर धन्यवाद आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय शिवराय.